नमस्कार मंडळी, मी आहे गणेश, Shri Hanuman dairy form Solapur. ह्या दोन रेड्या चालल्या आहेत, त्या शेतकऱ्याशी आपण बोलूया. नमस्कार सर.
नमस्कार.
नाव सांगा आपलं.
अजिंक्य भीमराव ऑफिस आहे.
कुठं चालल्या त्या म्हशी?
हा म्हशी श्रीपूर.
श्रीपूरला. दोन्ही रेड्या सेम घेतल्यात. काय क्वालिटी ह्यांची?
प्युअर हरियाणा ब्रीड आहे, प्युअर नसल.
अच्छा, काय काय दुधाच्या कॅपॅसिटीचे आहेत?
19 लिटरची ही जी कॅपॅसिटी आहे, ही जी 17 लिटरची आहे.
अच्छा, तुम्ही दूध मोजून घेतले?
दूध मोजून घेतले.
म्हशी बघू शकता मित्रांनो, एकदम चांगल्या सुंदर क्वालिटीच्या रेड्या आहेत. बिलकुल ताज्या वेलेल्या म्हशी आहेत. अडर क्वालिटी यांची, लांबी, लेंथ वगैरे, रिंग सिंग सगळ्या गोष्टींना एकदम परिपूर्ण अशा रेड्या आहेत. सरांनी खूप आशेनं दोन्ही जोडा घेतलेला आहे. बघू शकता, एकदम प्युअर ब्रीड आहे. तर बाकी काय म्हणू इच्छिता तुम्ही? कसं वाटलं तुम्हाला इथला व्यवहार वगैरे, म्हशी वगैरे?
इथला व्यवहार एक नंबर आहे. खात्रीशीर म्हशी इथे उपलब्ध आहेत आपल्याला. आपल्याला हव्या त्या किमतीत, आपल्याला हव्या त्या दरात किमतीत देतात ह्या म्हशी.
अच्छा, म्हणजे तुम्ही समाधान आहे?
एक नंबर समाधान.
प्युअर ब्रीड घेतल्याबद्दल तुमचं आभार. तुम्हाला आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा. पुन्हा असंच येत राहा.
ठीक आहे.
ठीक आहे. शेतकरी मित्र मंडळी, एकच सांगू इच्छितो, खात्रीच्या म्हशी घेण्यासाठी श्री हनुमान डेअरीला व्हिजिट करा. नमस्कार.
म्हैस फिरत असल्यामुळे जास्त बोलता येत नाही. पुन्हा घ्या, पुन्हा आता.